पहिल्या दिवशी सात कल्लूळ बाळ जन्मले रूप मंजूळ. राजय अस्मान सुये मंडळ आले मारवती घेऊन नीळ. राम जन्मले रावणाचा काळ जुबाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी जरणा बोलली लक्ष्मणाला शक्ती लागली. पहाड आणाला गेले मारवती जिवंत केले उमरीला पती जुबाळा जुरे जो. तिसऱ्या दिवशी सटवी बोलली रामाची सीता रावणानं नेली. कशी देवा तुम्हा निद्रा लागली गेले मारवती लंका जाळली जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली भागा निरंकार होईल जागा. उठा बायांनो चरणाशी लागा दान चुड्याचे रामाला नागा जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी बोलली नीला दशरथ राजाला पुत्र ग झाला. कौशल्या मातेनी झोका ग दिला जो बाळा जो रे जो. कौशल्या मातेने झोका ग दिला जो बाळा जो रे जो. तर मैत्रिणींनो, मी म्हणलेला हा पाळणा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जेणेकरून आपल्याला नाव ठेवण्याच्या वेळेस उपयोगी पडेल. तर श्री स्वामी समर्थ. असंच माझ्या चॅनलशी कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप आशीर्वाद द्या. श्री स्वामी समर्थ. बाय.